आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमचा बाप, राबतो शेतामध्ये दिस अन रात. अहो घाम गाळण त्याच्या रक्तात, त्याच्या रक्तात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. काळ्या मातीची आम्ही लेकरे, काळ्या मातीची आम्ही लेकरे, तिच्याशी आमचा इमान, अहो तिच्याशी आमचा इमान. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमचा बाप, राबतो शेतामध्ये दिस अन रात. अहो घाम गाळण त्याच्या रक्तात, त्याच्या रक्तात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही.